शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे. त्याचबरोबर आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आर्थिक मदत देखील जमा होणार आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी, आचारसंहितेमध्ये रखडलेली पीक विम्याची रक्कम जमा होणार, आतापर्यंत 404 कोटी रुपयांचे वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गतवर्षीच्या रब्बी हंगामातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतून गेल्या रब्बी हंगामातील पीक नुकसानीपोटी आतापर्यंत 404 कोटी रुपयांच्या भरपाईचे वितरण करण्यात आले असून अजून भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 237 कोटी रुपये जमा होतील असे कृषी विभागातून सांगण्यात आलेले आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गतवर्षीच्या रब्बी हंगामातील पीक विम्याची 237 कोटी रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. रब्बी पिकांचा पीक विमा 15 डिसेंबर पूर्वी काढा, शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये काढता येईल पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रब्बी हंगामामध्ये गहू, हरभरा, कांदा आदी पिकांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याची अंतिम तारीख 15 डिसेंबर आहे. शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ 1 रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येते. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा भरण्याचे आवाहन सध्या केले जात आहे. मोठी बातमी, 2481 कोटींच्या नैसर्गिक शेतीच्या अभियानाला मंजुरी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. देशभरातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी 2481 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय अभियानाची घोषणा सरकारने केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील महिलांसाठी मोठी बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये. एकनाथ शिंदे विजयानंतर महिलांना दिले आश्वासन. जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. निवडणुकीमध्ये महायुतीला मोठे यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचे श्रेय लाडक्या बहिणींना दिले आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार असल्याचे देखील शिंदेंनी जाहीर केले आहे.
1235 बाधित शेतकऱ्यांना आता अनुदानाची प्रतीक्षा. 11 ऑक्टोबरला झालेल्या अतिवृष्टीचा खरीप पिकांना फटका. जर पाहायला गेलं तर आता मालेगाव येथील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे किंवा तालुका कोणता आहे, कमेंट करून नक्की कळवा. जर पाहायला गेलं तर मालेगाव येथील 1235 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 1,28,77,000 रुपये अनुदानाची मागणी करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा देखील होणार आहे. त्यामुळे आता लवकरच मालेगाव येथील 1235 शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. राज्यातून थंडी गायब होणार. 19 डिसेंबरपर्यंत तापमान सामान्य. बंगालच्या उपसागरातील स्थितीचा परिणाम. जर पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील किमान तापमानामध्ये हळुवारपणे वाढ होत असून 19 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे राज्यामध्ये थंडी कमी राहील असा अंदाज हवामानशास्त्रांनी दिला आहे. कांद्याचे बाजारभाव काही आठवडे टिकणार, सध्याची स्थिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजार समितीसह जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये सध्या कांद्याच्या भावामध्ये चढउतार होत असून कांद्याचे बाजारभाव सरासरी दर 4000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान आहेत. यातच खरीपातील कांद्याची आवक अजून वाढली नसून लेट खरीपातील लागवड घटल्यामुळे कांद्याचे बाजारभाव आणखीन काही आठवडे टिकण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. लाडकी बहीण शेतकरी कर्जमाफीसह जनतेला दिलेल्या आश्वासनांची भाजप महायुतीने पूर्तता करावी, काँग्रेसची मागणी. जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला असून यावरून काँग्रेसने प्रतिक्रिया दिली आहे. जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण शेतकरी कर्जमाफीसह जनतेला दिलेल्या आश्वासनांची भाजप महायुतीने पूर्तता करावी अशी मागणी सध्या काँग्रेस करत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा, शेतकरी वर्ग सुखावला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील 7 जिल्ह्यांमधील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली होती. यामध्ये मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही मदत मिळाली आहे. मात्र यामध्ये आचारसंहितेमुळे अनेक शेतकरी नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित राहिले होते. अशा शेतकऱ्यांना देखील आता मदत मिळणार आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. जालन्यातील शेतकरी पीक विम्याच्या 25% अग्रिमपासून वंचित. जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी 25% अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला आहे.
त्यानुसार राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा होण्यास देखील सुरुवात झाली आहे. मात्र जालन्यातील शेतकरी हे पीक विम्याच्या 25% अग्रिमपासून वंचित आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना तात्काळ 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम द्यावी अशी मागणी सध्या करण्यात येत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आंबा फळ पीक विम्यासाठी 30 नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत, अर्ज करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. जर पाहायला गेलं तर पुनर्रचित हवामान आधारित आंबा पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी 30 नोव्हेंबर 2024ची ही शेवटची तारीख असून जास्तीत जास्त कर्जदार, बिगर कर्जदार आंबा बागायतदार इच्छुक शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन सध्या कृषी विभागाकडून करण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. भाजी बाजारातून लसूण गायब, किलोला 400 रुपयांचा भाव. सध्या जर पाहायला गेलं तर अगोदरच महागाईचा चटका सहन करत असलेल्या नागरिकांना आता लसणासाठी अधिकचे पैसे मोजावे लागत आहेत. बाजार समित्यांमध्ये आवक घटल्यामुळे भाजी बाजारातून लसूण गायब झाला असल्याचे चित्र आहे. गहू हरभरा पिकाला फायदा वाढत्या थंडीचा, रब्बी हंगामातील पिकांच्या वाढीची चिंता दूर. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर मागील 4 ते 5 दिवसांपासून सर्वत्र थंडी वाढली असून रब्बी हंगामातील पिकांना या थंडीचा मोठा फायदा होत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या बळीराजा सुखावला असल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, पिकांच्या नुकसानीपोटी 12 कोटी 39 लाखांचा निधी, शेतकऱ्यांना दिलासा. आता जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. मागील काही महिन्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 12 कोटी 39 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला होता. त्यानुसार हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. राहता बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढली, प्रति क्विंटल 6200 रुपयांचा भाव. सध्या जर पाहायला गेलं तर राहता बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला भाव मिळत असल्याचे चित्र आहे. कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटल 6200 रुपयांचा भाव या ठिकाणी मिळत आहे, तर कांद्याची आवक देखील वाढली असल्याचे चित्र आहे. लाडक्या बहिणीचा आशीर्वाद महायुतीला. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जो घवघवीत यशाचा कौल मिळाला आहे त्यामध्ये लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हा मोलाचा ठरलेला आहे. त्याचबरोबर या योजनेवरून विरोधकांनी टीकाही केली असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.